महत्त्वाची घडामोड होती, कारण Sanjay Raut आता Raj Thackeray ंच्या भेटीला गेलेले आहेत. युतीच्या जागा वाटपाबद्दल चर्चा करण्यासाठी ही भेट असल्याचं कळत आहे. Raj Thackeray शिवतीर्थावर दाखल झालेले आहेत आणि त्या ठिकाणी आता Sanjay Raut सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. Raj Thackeray ंचा खरं तर 2 दिवसाचा दौरा होता, मुंबई दौऱ्यावर ते आजपासून आहेत. आज सकाळी भांडूपमधल्या शाखेचं उद्घाटन त्यांनी केलं आणि पुढे सुद्धा 2 दिवस त्यांचे अनेक शाखांचं उद्घाटन होते. मात्र आपण पाहतोय की गिरीश कांबळे आपल्यासोबत उपस्थित आहेत. गिरीश, या ठिकाणी आता पुन्हा Sanjay Raut Raj Thackeray ंच्या भेटीला आलेले आहेत. Sanjay Raut काही दिवसांपूर्वीच Raj Thackeray ंच्या भेटीला आले होते. आजच्या भेटीमध्ये काय दडलंय, काय होऊ शकतंय?
ठाकरे गटाचे नेते Sanjay Raut हे काही वेळापूर्वीच शिवतीर्थावर मनसे अध्यक्ष Raj Thackeray ंची भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून जागा वाटपांचा तिढा आहे तो अद्यापही सुटलेला नाही. यामध्ये दादर माहीम असेल, शिवडी असेल, याशिवाय भांडूप विक्रोळी असेल, इथले जे मत काही वॉर्ड आहेत त्यावर पेच निर्माण झालेले आहे. यामध्ये आपण पाहिलं तर माहीममध्ये 190, 192, 194 वॉर्ड, याशिवाय शिवडीमध्ये 203, 204, 205, याशिवाय विक्रोळी आणि भांडूप जिथे मराठी प्राबल्य अधिक आहे त्या ठिकाणचे वॉर्ड, त्या जागा आम्हाला मिळत अशी भूमिका मनसेची आहे. आणि त्यामुळेच इथला जो पेच आहे तो अद्यापही तसाच आहे आणि जागांचा पेच असल्यामुळे युतीची घोषणासाठी विलंब होतोय आणि लवकरात लवकर युतीची घोषणा करायला हवी अशी भूमिका ठाकरे गटाची आहे. मात्र मनसेचं म्हणणं आहे की जोपर्यंत सगळ्या जागांचा पेच सुटत नाही तोपर्यंत युतीची घोषणा होऊ नये अशी भूमिका आहे. त्यामुळे ह्या सगळ्या जागांचा पेच सोडवण्यासाठी या सातत्याने या बैठका सुरू आहेत. खरं तर काल अनिल परब Raj Thackeray यांना भेट.
नक्कीच, धन्यवाद गिरीश सविस्तर माहितीसाठी. आता युतीचा निर्णय तेव्हाच होईल जेव्हा सगळ्या जागांचा पेच सुटेल. मनसेची भूमिका स्पष्ट झाली आहे. जाऊया पुढच्या बातमीकडे.